नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामान विभागाकडून पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकऱ्यांनो सावधान, हे दोन दिवस धोक्याचे, गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. पाहूयात आपण सविस्तर अपडेट. त्यापूर्वीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब आवश्यक करा आणि शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सत्तावीस डिसेंबरला दुपारपासूनच मेघगर्जनेसह पावसाची सुरुवात सर्वात प्रथमच नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यासह दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागांमध्ये होईल. शुक्रवारी रात्रीपर्यंत वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यात हजेरी लावेल, ज्यात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उर्वरित जिल्ह्यात काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता देखील आहे. अठ्ठावीस डिसेंबरच्या पहाटे वादळी पाऊस पूर्वेकडून सरकेल आणि विदर्भात इतर जिल्ह्यात हजेरी लावेल. त्यात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाची स्थिती जास्त आहे. एकंदरीत विदर्भ आणि मराठवाड्यात आभाळी पावसाची अपेक्षा आहे. यामुळे काही ठिकाणी मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडासह पाऊस कोसळणार आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. असे नवनवीन अपडेट, हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.